सालाबादप्रमाणे याही वर्षी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खासदार सुजयदादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती ॲपे चालक मालक संघटना साईनगर रेल्वे स्टेशन यांच्या वतीनं चांगदेव जगताप यांच्या मार्गदर्शनानं जिल्हा प्राथमिक शाळा व प्रवरा माध्यमिक विद्यालय निमगाव कोऱ्हाळे येथील दहा दत्तक मुले दत्तक घेऊन त्यांना स्वेटर वाटप करण्यात आले. यावेळी या शाळेतील विद्यार्थ्यांना आणि साई भक्तांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून पार पडलेल्या या का सामाजिक कार्यक्रमाप्रसंगी गोटू जगताप, आकाश जगताप, दीपक माळी, राकेश जगताप, सागर पगारे, आसिफ सय्यद, लुकास जगताप, विशाल वसांडे, बाळा खंडीजोड, सदा निकम, सिकंदरभाई, सोहेल शेख, गणेश काळे, दीपक गायकवाड आदी सदस्य उपस्थित होते.
सुजित दादा विखे पाटील मित्रमंडळ प्रणित भीमशक्ती आपे चालक मालक संघटना साईनगर रेल्वे स्टेशन. दर साल सालाबारप्रमाणे सव्वीस जानेवारी जानेवारी निमित्तात साई भोजन असतं इथं रेल्वे स्टेशनला. त्याच्यात इथं आम्हाला पोलीस साहेबांचं फार सहकार्य असतं इथं आणि साई भक्तांना आम्ही इथं मोफत आमच्या रिक्षा युनियनच्या वतीने काही अनेक मान्यवर व त्याच्यात सहकार्य करतात, त्यांच्या वतीने आम्ही भोजन वाटीत असतो इथं. साईराम.
दादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती चालक मालक संघटनेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही जेवणाचा उपक्रम ठेवलेला आहे आणि दरवर्षी आम्ही साई भक्तांना जेवण देत असतो, शालेय विद्यार्थ्यांना जेवण देत असतो, वृद्धाश्रमला जेवण देत असतो. याही वर्षी सालाबादप्रमाणे जेवणाचा, महाप्रसादाचा, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्यात सर्व रिक्षावाल्यांनी मिळून सपोर्ट केला. सर्व रिक्षा सर्व रिक्षावाल्यांचे आम्ही आभार मानतो आणि साईनगर रेल्वे स्टेशनचे स्टाफ, आर पी एफ staff असेल, किसन मास्टर असतील, त्यांचेही आभार मानतो. काही आम्हाला ही संधी दिली त्यांनी.
हैं, ये हमारे रेलवे मित्र भी हैं, ये हमारे कभी भी सपोर्ट करते हैं और यात्रियों को स्टेशन से साईं बाबा दर्शन करने के लिए ले जाते हैं। आज इन्होंने छब्बीस जनवरी में उन्नीस सौ पचास को हमारा संविधान लागू हुआ था, उस उपलक्ष्य में इन्होंने खुशी से खाना रखा है, यात्रियों की व जन सेवा के लिए खाना रखा है। इसलिए इनको हम बहुत अपनी तरफ से आभार व्यक्त करते हैं। देखा है रेलवे में कभी भी यात्रियों की ज़्यादा से ज़्यादा सपोर्टिंग करते हैं, कभी ऐसा दुर्व्यवहार नहीं करते, कभी किसी को मतलब किसी पैसेंजर से ज़्यादा पैसा ऐसा कुछ कभी लेते नहीं है, हमेशा सपोर्ट करते हैं, हेल्प करते हैं। और हमारी भी मतलब रेलवे कर्मचारियों की जब चाहे जब ये हेल्प करते हैं, इसलिए हमें रिक्शे वालों का बहुत ही समर्थन है। और इसमें बॉस हमारे जगताप साहब का बहुत ज़्यादा इसमें सहयोग है, अपने सरपंच साहब आए हैं, इनका सहयोग है, इनकी तरफ से आज स्टेशन पर बहुत बड़ा वो रखा।
माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती आपे रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव व प्रवरा माध्यमिक विद्यालय निमगाव कोऱ्हाळे यांच्या अ, स- या सर्व मुलांसाठी व ग्रामस्थांसाठी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था या संघटनेमार्फत करण्यात आलेली होती. मी या संघटनेचे अध्यक्ष श्री माननीय चांगदेव बॉस यांचे सर्व विद्यालयाच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. त्यांचं दरवर्षी याच पद्धतीने विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन असतं. तर मी पुन्हा एकदा पुनश्च एकदा या संघटनेचे अध्यक्ष, सर्व सदस्य यांना आभार यांचे आभार मानतो.
प्रतिनिधी देवीदास खरात, O S news, Shirdi.